शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी मूग पिकाबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की उन्हाळी हंगामामध्ये मूग लागवड करताना आपल्याला मूग पिकावरती कोणकोणत्या फवारण्या घ्यायला हव्या, या फवारण्या केल्यानंतर तुम्हाला कोणता फायदा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे आणि त्या फवारण्यामध्ये कोणती औषधं, कोणती खतं वापरावी, किती मात्रेमध्ये वापरावी, फवारणी कधी घ्यावी या गोष्टीची देखील आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर उन्हाळी मूग पीक लावला असेल किंवा लावणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा, अगदी छोटासा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहून आम्हाला पाठवायला विसरू नका. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, उन्हाळी मुगासाठी मी या ठिकाणी 3 फवारण्यांचं एक शेड्यूल बनवलेलं आहे. लक्षपूर्वक ऐका, कुठेतरी तुम्ही कागद आणि पेन घेऊन ते लिहून देखील घेऊ शकता. पेरणी केल्यानंतर 25 दिवसांनी ज्यावेळेस आपला मूग हे चांगल्या वाढीच्या अवस्थेमध्ये असेल, शाखे वाढीच्या अवस्थेमध्ये असेल, नवीन पाने चांगल्या प्रकारे आले असतील, त्यावेळेस आपल्याला 19 19 19 50 ग्रॅम सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे समुद्र शेवाळ आपल्याला 25 ml घ्यायचा आहे आणि याचमध्ये आपल्याला स्टिकर 4 मिली मिसळायचा आहे. आता हे आत्ता सांगितलेलं प्रमाण हे 15 लिटर पाण्यासाठी आहे. चांगल्या प्रकारे द्रावण तयार करा आणि आपल्या उन्हाळी मूग पिकावरती फवारणी घ्या. आता काय होणार आहे या फवारणीमुळे, तर नवीन पाने आणि फांद्या चांगल्या प्रकारे येणार आहे, फुटवा चांगल्या प्रकारे होणार आहे, पानांवरती प्रकाश संश्लेषणची जी क्रिया आहे ती अतिशय जलद गतीने होणार आहे. यात सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पिवळा चिटेरी रोग किंवा पांढऱ्या माशीचा जर प्रादुर्भाव तुम्हाला या ठिकाणी दिसून येत असेल तर याच फवारणीमध्ये तुम्ही कॉन्फिडॉर जवळजवळ 10 मिली प्रतिपंप याप्रमाणे मिसळू शकता. ही झाली पहिली फवारणी. आता दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची आहे पेरणीनंतर 35 ते 40 दिवसांनी. याच्यामध्ये कोणकोणते घटक आहेत? 12 61 0 आपल्याला 75 ग्रॅम घ्यायचा आहे, टाटा बहार आपल्याला 30 मिली घ्यायचा आहे आणि बोरॉन आपल्याला 15 ग्रॅम घ्यायचा आहे. याच्यामध्ये देखील आपल्याला न चुकता स्टिकरची मात्रा मिसळायची आहे 4 मिली. हे प्रमाण आहे 15 लिटर पाण्याचं. आता या फवारणीमुळे आपल्या पिकामध्ये कोणता फायदा होणार आहे, तर पिकाची वाढ चांगली होणार आहे, फुलांची संख्या वाढणार आहे आणि फुलांचे शेंगामध्ये रूपांतर होण्यामध्ये मदत होणार आहे. ही फवारणी करताना देखील तुमच्यासाठी एक सूचना आहे, जर या अवस्थेमध्ये ही फवारणी करताना तुम्हाला जर कुठं शेंगाळीचा प्रादुर्भाव दिसून आला तर याच्यामध्ये तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजे EM1 हे कीटकनाशक जवळजवळ 10 ग्राम प्रति पंप या प्रमाणामध्ये या फवारणीमध्ये मिसळू शकता. ही झाली दुसरी फवारणी. आता आपल्याला घ्यायची आहे तिसरी फवारणी. तिसरी फवारणी आपल्याला पेरणीनंतर जवळजवळ 65 ते 60 दिवसानंतर घ्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला 0 0 50 75 ग्रॅम मायक्रोन्यूट्रिएंट मिक्सचर आपल्याला 15 ग्रॅम घ्यायचं आहे आणि स्टिकरची मात्रा आपल्याला याच्यामध्ये 4 ml मिसळायची आहे. हे सांगितलेलं प्रमाण देखील 15 लिटर पाण्यासाठी आहे. आता या फवारणीमुळे कोणता फायदा होणार आहे, तर या फवारणीमुळे तुम्हाला तुमच्या दाण्याची साईज वाढणार आहे, आकार चांगला होणार आहे, वजन उतरणार आहे, चकाकी चांगली येणार आहे आणि एकंदरीत मॅच्युरिटीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मदत होणार आहे. मित्रांनो, या सांगितलेल्या फवारण्या ह्या उन्हाळी पिकामध्ये आहेत, त्याच्यामुळे खास करून एक कानाला खडा लावून ऐका.
फवारण्या कधीही आपल्याला 10च्या आतमध्ये घ्यायच्या आहेत आणि 4-5च्या नंतर घ्यायच्या आहेत. भर उन्हामध्ये कधीही फवारणी घेऊ नका. फवारणी घेताना हलकासा पाण्याचा ओलावा आपल्या जमिनीमध्ये असेल याची काळजी घ्या. फवारणी घेताना चांगल्या प्रकारचं pH असलेलं पाणी घ्या, म्हणजे 6.5 ते 7च्या दरम्यान pH असलेलं पाणी घ्या, कारण आधीच उष्णता आहे, त्याच्यामधून जर हाय pH असलेलं तुम्ही सोल्युशन पिकावरती फवारलं तर त्या ठिकाणी स्कॉर्चिंग येण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता असते. आणि अजिबात जरुरी नाही की मी या 3 सांगितलेल्या फवारण्या तुम्ही कराव्यात. तुमच्या पिकाच्या वाढीनुसार, तुमच्या पिकाच्या गरजेनुसार तुम्ही फवारण्यामध्ये बदल करू शकता, दिवसामध्ये बदल करू शकता, औषधामध्ये बदल करू शकता किंवा त्यांच्या प्रमाणामध्ये देखील बदल करू शकता. तुम्हाला जर कन्फर्म करून घ्यायचं असेल तुमच्या पिकासाठी कोणतं कॅलेंडर किंवा कोणतं शेड्यूल महत्त्वाचं आहे, योग्य आहे, तर आजच आमच्या BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या BharatAgri कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करा. चला तर ही माहिती आणि हा व्हिडिओ इथं संपत आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेले जेवढे काही घटक आहेत, जेवढी काही औषध आहेत, तुम्हाला जर घर बसल्या BharatAgri ॲपमधून ऑनलाईन खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि आत्ताच खरेदी करा तुमच्या उन्हाळी पिकाला, उन्हाळी मूग पिकाला लागणारी सर्व कृषी औषधे. BharatAgri ॲपमध्ये तुम्हाला सर्व कृषी औषधे स्वस्त दरामध्ये मिळतात, 100% ओरिजिनल प्रोडक्ट आहेत, फ्री फास्ट डिलिव्हरी तुम्हाला मिळते आणि प्रोडक्टचे पैसे तुम्हाला प्रोडक्ट मिळाल्यानंतर द्यायचे आहेत. त्यामुळे लिंकवरती अवश्य क्लिक करा आणि BharatAgri ॲपमधून आजच एक तरी प्रोडक्ट खरेदी करून अनुभव घ्या. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.